काल खरशिंग गावामध्ये संध्याकाळच्या सुमारास आमच्या कार्यकर्त्यांना प्रचार साहित्य त्या गावामध्ये वाटायचे नाही अशा प्रकारे त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना धमक्या देण्यात आले आणि त्यांना परतही घालवण्यात आलं. त्या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला. त्यानंतर आज सकाळी माझी गाडी जी आहे ते गाडी ड्रायव्हर ज्यावेळी गाडी उघडायला गेला त्यावेळी त्याच्या निदर्शनास आले की त्या गाडीवरती चपलेचा हार घातलेला आहे, त्या ठिकाणी काळे शाही फेकलेली आहे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं पत्रही त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये मला स्पष्टपणे धमकी देण्यात आलेली आहे की भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेण्यास आम्ही भाग पाडलेला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही माघार त्या ठिकाणी नाही घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही, धनगरांनी आणि माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये असंही त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि जर तुम्ही माघार नाही घेतली तर तुमच्या हा चपलेचा हार जो आहे तो आम्ही तुमच्या गळ्यात घालू, तुम्हाला आम्ही काळं फासू आणि तुम्हाला आम्ही या इथं सोडणार नाही, अशा प्रकारे धमकी जी आहे धमकीचं पत्र मला देण्यात आले. ह्या घटनेचा मी जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि ह्या सदर घटनेचा जो आहे कालच्या घटनेचा आणि आजच्या घटनेचा निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार करणार आहोत, पोलिसांच्यामध्ये सुद्धा तक्रार आम्ही करणार आहोत. आमची 11 वाजता कार्यकर्ते बैठक आहे, त्याच्यामध्ये आम्ही पुढील दिशा जी आहे ते आम्ही ठरवणार आहोत. नाही बघा, आजची घटना जी घडलेली आहे ती पहाटेच्या सुमारास घडलेली आहे आणि काल संध्याकाळी खरशिंग गावामध्ये जे आहे मराठा कार्यकर्ते उघडपणे, मी लपून छपून नाही, उघडपणे त्यांनी त्यांना मज्जाव केलेला आहे आणि ते सुद्धा सगळ्या बाबी ज्या आहेत त्या सोशल मीडियामध्ये आणि याच्यामध्ये आलेल्या आहेत सगळ्या. काल मी प्रेस घेऊन सुद्धा हे केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे मला कालपासून पुन्हा मला ट्रोल करण्यात येत आहे सोशल मीडियामध्ये की शेंडगे तुला मराठी पाटा एक, तुला एकच मराठा काफी आहे, तू कसा जिंकून येतोय पाहतोय, हे अशा प्रकारे ट्रोलिंगसुद्धा मला सुरू आहे. म्हणजे ही काय स्टंटबाजी नाही आहे, कारण हे सोशल मीडिया आहे, हे लाईव्ह आहे सगळं विषय. त्यामुळे जे कोणी स्टंटबाजी म्हणतायत त्यांचा मी निषेध करतो आणि अशा घटना ज्या आहेत त्या पुन्हा घडू नयेत अशी विनंती मी सगळ्या कार्यकर्त्यांना करतो. सांगली जिल्ह्याचं वातावरण आतापर्यंत कधीच ओबीसी विरुद्ध मराठा असं नव्हतं. यावेळी अनेक निवडणुका आम्ही लढलेल्या आहेत, आमच्या वडिलांनी लढलेल्या आहेत, आमच्या भावांनी लढलेल्या आहेत, पण असं वातावरण मात्र ह्यावेळी कधीच नव्हतं आणि इथून पुढे असं वातावरण होऊ नये, ही निवडणूक जी आहे फ्री अँड फेअर एन्व्हायरमेंटमध्ये व्हावी अशी आमची इच्छा आहे. आता ह्या बाबतीत पुढं काय भूमिका घ्यायची, आम्ही 11 वाजता आम्ही बैठक बोलवली आहे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका आम्ही घेऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.